बिग बॉसच्या घरात नॉमिनेशन टास्क होतोय आणि या नॉमिनेशन टास्कमध्ये निक्कीने परत एकदा वर्षाताईंना टार्गेट केलं आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नॉमिनेशन टास्कमध्ये ज्या कंटेस्टंटला नॉमिनेट करायचं आहे त्या कंटेस्टंटला तोफेच्या समोर उभं करायचं आहे आणि त्याची कारणं सांगून त्यांना नॉमिनेट करून तोफ वाजवायची आहे. आणि या टास्कमध्ये निक्की तांबोळी यांनी वर्षा उसगावकरांना नॉमिनेट केलेलं आहे आणि खूप घाण पद्धतीने त्यांच्यावर टिप्पणीसुद्धा केलेली आहे. जास्त घाणेरडं टार्गेट जे आहे ते वर्षाताईंनी केलेलं आहे. त्याचबरोबर या टास्कमध्ये जे आहे ते राऊंड होणार आहेत आणि प्रत्येक राऊंडमध्ये एक बजर वाजणार आहे आणि त्या बजरच्या वेळेस ज्याच्या हातामध्ये तोफेची चावी येईल तोच जो आहे कंटेस्टंट समोरच्या कंटेस्टंटना नॉमिनेट करण्यासाठी लायक होणार आहे. तर हा नॉमिनेशन टास्क एकदम इंटरेस्टिंग असणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे या नॉमिनेशन टास्कबद्दल आणि वर्षाताईला ज्या पद्धतीने निक्कीने टार्गेट केलं त्याबद्दल मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत भारत माता की जय.